झाला का? आजचाच आपला दुसरा व्हिडिओ आज. तर व्हिडिओ काढायचं कारण का आपल्याला नियमाने सांगितल्याप्रमाणे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला आमोशा झाल्यानंतर फवारणीची पहिली करायची होती, पहिली फवारणी. तर ती आपण आज पण केली नाही, कारण की आमोशा होऊन गेलेली आहे. आज रविवारी आणि उद्याच्या सोमवारी. पाऊस चालू होता एक 2-4 दिवसापासून. तर आपल्याला जी आमोशा झाल्यानंतर फवारणी जी करायची होती ती आपल्याला करता काय आलेली नाही. त्याच्यामुळं हे जर रोग पाहायला गेलं याच्यावर तर रोग अजून पण दिसतच नाही आहे रोग. पण आपल्या रोगासाठी फवारणी नव्हती करायची, आपल्याला फवारणी जी करायची ती फक्त बोंडाळीसाठी. का आपले बोंडाळी पडावा नाही आहे, पाते फुलं झाल्यानंतर ती जी बोंडाळी सांगते का बोंडाळी पडते, त्याच्यासाठी आपल्याला एक फवारणी बोंडाळीची फक्त स्पेशल बोंडाळीची करायची आहे. तर ती आपण आज वापसा आहे थोडासा, आज काही पाऊस नाही आहे. जर आज पाऊस आणि उद्याच्याला पाऊस जर नाही आला तर आपण उद्याच्याला शक्यतो सोमवारच्याला आपण पहिली फवारणी घेणार आहे. हे बघा इकडं असं या ठिकाणी इकडं आपल्या पहिल्या त्याचं लागवड आहे आणि रानात जर म्हणलं तर साऱ्यात जास्त हाईट या झाडाची दिसतं आपल्याला. आणि याच्यामध्ये जर फळफांद्या आपण काढा पाहायला गेलं गळफांदी काढल्यानंतर तर ह्या झाडाला पण एवढ्या हाईटच्या झाडाला पण आज 10च फळफांद्या मी मोजून बघितल्या. आणि तिकडं आपण मागच्या व्हिडिओ काढा तिकडं तिची हाईट कमी आहे मांडाला, त्याच्या बी जर मोजल्या तर फळफांद्या 10च भरतात. म्हणजे हाईट वाढेली फक्त इकडं आणि तिकडं हाईट कमी तरी 10 फळफांद्या. का? वातावरण जर बघितलं तर आज मी म्हणलो आज वातावरण उघड आहे, पण आता ते काय आता सांगता येत नाही, पावसाचं घडीतच येऊ शकते. त्याच्यामुळे बघू आपण जर वापसा जर आपल्याला जर पाऊस नाही आला तर आपण उद्याच्याला फवारणी घेणार आहे. हे बघा आपण तुम्हाला हे झाडं दाखवतोय. आपण साऱ्याच याच्या गळफांद्या आपण काढलेल्या झाडाच्या, पण गळफांदी काढली तरी बघा असं झाड दिसतं, म्हणजे अजून तर पातळ एवढे काही हे वाटत नाही झाड, एकदम मस्त झाड दिसतं एकदम. आणि रोगाला पाहिलं तर ह्या पहा रोगा याच्यावर काहीच दिसत तर काही नाही.